आता एवढंच राहिलंय का?
अ?
अभ्यास झाला नाही तुझा?
अभ्यासासाठी नाहीये.
तुला हे पलीकडलं पुस्तक दिसतंय का?
कोणतं?
हे कोण आहे मला एकदा नाव सांग.
कोणता?
हे कोण आहे सांग मला. हा लय हुशार येतो आता, बघू दे एकदा, कळू दे.
होय.
हे कोण आहे इकडे बघून सांग. हा कोण आहे? घे ना पुस्तक हातात. कोण आहे मला सांग फक्त तो.
हे का?
हा तो माणूस कोण आहे? हा
खालचं वाचत दाखव ना.
थांब ना, वाचू दे ना. जर मी हे धर. कोण आहे सांगतो तुला.
ऍशली व्हॅन्स आहे का ते?
हा काय ॲशली काय म्हणली ती?
कोण आहे ते?
Elon Musk.
Elon Musk कोण आहे माहिती आहे का तुला? बुक लई लाईट वेट आहे. एलॉन मस्क हा जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस आहे एअरोस्पेस मध्ये सगळ्यात. टेस्ला गाडी ऐकली? टेस्ला सागरला विचार एखाद दिवशी घरी गेलो. टेस्ला गाडीचा अमेरिकेत. ती काय आपल्या इथं श्रीमंतात नाही जन्माला येत असले, त्याला जन्माला बी त्या एरियात यावं लागतं.
असं काही नसतं, काहीच नसतं असं.
मग हे आमच्या बारक्या मेवण्याचं आवडतंय नाही म्हणावं तिने. रावण, त्याच्या गाडीवर सुद्धा नाव असतं रावण. रावण हा चांगला होता बरं का, पण मला एक कळलं नाही. होय, आल्या आल्या माझं लक्ष गेलं हॅरी पॉटरकडे. पिक्चर बघितले ती ठीक आहे, पण एक जाणवलं मला याच्याकडे बघून. काय ज्या बाई आत्महत्या करायला चालली होती तिने एवढं लिहून काढलं, त्याच्यावर एवढे कुठे कुठेचे पिक्चर बनले. शॉक आहे सारखं नाही, खरं खरं आहे. आणि आज हॅरी पण आपला प्रॉब्लेम आहे की इंग्लिश कळत नाही, वाचली तर समजत नाही.
<laughs>
हे पण तुमचा प्रॉब्लेम आहे.
मी पहिलं थॉर आणि ती नाही का, थॉर, हल्क, आयर्नमॅन हे असले पिक्चर बघायचो ना, की लहानपणी कार्टून असायचं चित्राचं, एवढं आवडीन बघायचो.
हम्म.
खरे ना तू मागं का आत्ता मागाशी म्हणजे नाही का बुक असते ती 25 रुपयाची, काय बॉक्स बॉक्स येतात असे लई.
हा, बॉक्स बॉक्स मध्ये.
ऍक्च्युली खरे पुस्तक वाचायला पाहिजे दिवसातनं अर्धा तास वेळ काढून. कसले बी पुस्तक असू दे बऱ्यापैकी समजत.
वाव,
काय वाचलं का? हो, इथं इकडं दाखव, इकडं.
आवडलं मला.
कमीत कमी इन्स्पिरेशनल असे येते Kajal, 30 days change your habit, ही चांगलं बरं पुस्तक. अजून तुला सांगतो, ॲडॉल्फ हिटलरचं पुस्तक येतं आता, जीवन समजून घ्या. नका समजा ना, आपलं आपलं लय रोजच बघत आहे.
मला हे आवडतं.
काय हे येते ना, हे येते हे येते अर्जुन, कौरव, पांडव ही सगळं असेल ते म्हणजे कर्ण.
सांगा बरं काय आहे?
लेटेस्ट वाचलेलं पुस्तक आहे मी. महाभारत बघितलेलं माणूस आहे. आवडतं सगळ्या जगाला आवडलं म्हणलं मी राहीन का त्यातून? ती जेवढी समजते ना तेवढा येडा नाही मी. मी त्याच्या बराच पुढे आलेलो आहे.
त्याच्यापेक्षा जास्त येडे.
त्याला माहित नाही.
मी एवढे पुस्तक वाचून काढलेले आहेत. नेपोलियन बोनापार्टचं दिग्विजय नावाचं वाचलं होतं, जवळजवळ 750 पानं होती त्याचे. कोणी माहिती आहे का नेपोलियन बोनापार्ट? फ्रान्सचा राज्यकर्ता.
कोणाचं?
एखादा राज्य का?
मागवा हो, मागवा. फ्रान्स, फ्रान्स, फ्रान्स देश माहित नाही का? कुठे आहे फ्रान्स?
जगाच्या बाहेर.
वड्याच्या पलीकडून नाही ती. फ्रान्स कुठे आहे मला सांग.
तुम्ही नेलंय का मला तिथं?
फ्रान्स कुठे आहे? फ्रान्सला एक असं सातवा आचार्यापैकी एक आहे. काय बाई, बघू हुशार तुझी.
मी गेले की तिथं सातवं आश्चर्य बघ, आठवं,
ही अशी ढगात गोळ्या कसं काय सोडू शकते एवढ्या?
कारण की आवडतं मला.
सातवा आचार्य पॅरिसला ते आयफल टावर ती ऐकलं का?
तू कधी नेलंच नाही तिला, त्याच्यामुळे माहित नाही.
पण माहित व्हायला सात आचार्य एवढे नाही तर अवघड की सात आचार्य एवढे लांब आहे.
पण नेल्यावर जास्त माहित होईल.
सात आश्चर्य जाऊनच पाहायला लागते का?
हा, ती गरजेचंच आहे का?
हा, मग एक तरी आश्चर्य दाखव,
येऊ त्या बिल्डिंग कोण उड्या हाणाय पाय बघ.
हे असं झालं.
मग तिला आश्चर्य झालं पाहिजे.
बिल्डिंग किती फूट असेल, उंची किती जास्त, उडी मारून पाहावं लागेल.
हा, मग हे असं सांगत होती आता किती आता ही या मला गरज वाचा ही माय फॉल्ट.
प्रॅक्टिकली बघितलेलं बरं असतं.
आमचा फॉल्ट काय आहे? आम्ही भांडणं का वाचत आमचे? ही पुस्तक वाचण्याची गरज आहे. याच्यात जर असलं ना तसलं
<laughs>
गरम माणूस काय होतो? I wanted fire. इथं काय दिलं? I wanted fire. म्हणजे मी जास्त काय करू शकतो, ही गरज आहे. कळलं का? जी नाही ती वाचायचं काय. इकडे बघ ना, इथं बघ, आण ना इकडं कॅमेरा जवळ.
वॉरेन बफेट,
इथं बघ, अग्निपंख ही पुस्तक वाचायसारखं आहे, ही पुस्तक वाचायसारखं आहे. रावण नको एवढं, पण ही तर सगळे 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 हो का.
वॉरेन बफेटचं
वॉरेन बफेट इथे बघ ना, ॲडल्ट फील्ड कुठे तिकडे.
तिथं पाठीमागं लाव.
वॉरेन बफेट कोण आहे? शेअर मार्केटचा किंग आहे. हा, शेअर मार्केट. हा, ही एक
अरे, पुस्तक घेऊन चालले होते मी.
असली गरज आहे तुला. आले असते पळत पैसे. ही दाखव, ही पैसे पडलेला दाखव. ही पैसे असे पडलेत असली कसे पुस्तक घ्यायचे? मी कसं सुधारायचे? हीच फॉल्ट आहे माझा.
अहो, पुस्तक मी घेऊन चालले होते, ते बरं नाही ना.
फॉल्ट कोणता आहे कळाला?
पुस्तक हातात घेतलं त्याच्यामुळं पैसे पडले.
काय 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 आलं मला काय
काय? अहो, तुम्ही नाव ठेवू ठेवूच बेजार झाले तुम्हाला.
नाव नाव नाही, माझा फॉल्ट एवढा आहे. पण मी केलं का नाही लग्न?
पण चला, ती आवरायचंय परत.
अरे, उपकार केला काय माझ्यावर लग्न?
दोन.
हीच वाक्य ऐकायचं राहिलं होतं.
तुमचं केलं का नाही लग्न?
हीच वाक्य काय का काय
तुम्ही तर असं सांगताय कोणी माझ्या बरोबर लग्नच करीत नव्हतं आणि तुम्ही येऊन उपकार केला. केलं का नाही मी लग्न?
आत्ताच उपकाराची भाषा बाई. मामी उगाच सकाळी नाही म्हणली तू एवढ्या कडापर्यंत कसं जायचं आमचं?
जायचं, चला, चांगले, चला.
चला.